सचिनजींच्या पहिल्या म्हणजे पक्षामध्ये आल्यानंतर आज त्यांच्या वाढदिवसाला येण्याचा योग आला. माझी तशी ओळख पक्षानंतर म्हणजे पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतरची जेवढी ओळख तेवढीच माझी ओळख. पण केसरकर साहेबांचा 24 कॅरेट, केसरकर साहेबांसाठी तडजोड नाही, म्हणजे प्युअर गोल्ड जसं म्हणतो ना तसं त्यांच्या मनामध्ये केसरकर साहेब आहेत. आणि अतिशय हुशार माणूस, म्हणजे कधी कधी आम्हाला राजकारणी लोकांना काही प्रश्न कळत नसतात, काही गोष्टींचं नॉलेज नसतं, पण इतके वर्ष त्यांनी मला सांगितलं की तुम्ही जेव्हा पहिल्यांदा खासदार होतात ना त्याच्या अगोदरपासून मी DPDCचं कामकाज बघतोय, बाकीचं जिल्ह्याचं राजकारण बघतोय, म्हणून एवढ्या सगळ्या गोष्टींचा अनुभव त्यांना आहे. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देऊ शकतो. ते माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत आणि तुम्ही सचिनजी राजकारणातले वाटत नाही, असं मराठी पिक्चरमध्ये असतात ना असे असे म्हणजे हाईट वगैरे सगळी तशीच आहे. आणि तुम्ही नेहमी एफिशियंट व्यक्ती म्हणून मी नेहमी तुमचं काम बघितलं. कुठल्याही गोष्टीचा पाठलाग करून तो रिझल्ट ओरिएंटेड काम करून त्याला रिझल्टच मिळाला पाहिजे असं काम मी सचिनजी तुमच्यामध्ये मी नेहमी बघितलं. आपण जे कार्य करताय, जे दीपकजींची, सन्मान्य दीपक केसरकर साहेबांची साथ देताय, खरोखरच आपलं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आपण अशीच जसं आपण केसरकर साहेबांबरोबर राहिलात, आम्हालाही तशी साथ मिळाली तर आम्ही कुठल्या कुठे जाऊ.